ज्या नराधमाने त्या संतोष देशमुखांच्या तोंडात जो मुतला, जेलमध्ये त्याला आता पाणी न पाजता जेलमध्ये त्याला आता मूत पाजायला पाहिजे.
मस्साजोग येथील संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींना फाशीची शिक्षा द्या. संगम चौकात सर्व पक्षीय नेत्याकडून निदर्शने. बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणातील आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी, तर या प्रकरणातील धनंजय मुंडे यांचा सहभाग नव्हता तर मग राज्य सरकारने राजीनामा का घेतला, असा प्रश्न बुलढाणेकरांनी राज्य सरकारला केला आहे. सरपंच संतोष देशमुख यांचे फोटो व्हायरल झाल्यानंतर आज 5 मार्चला सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास समस्त बुलढाणेकरांनी संगम चौकातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारकासमोर निषेध आंदोलन केले आहे. या आंदोलनात बुलढाणा शहरातील सर्व पक्षीय नेते सहभागी झाले होते.
राजमाता जिजाऊ मासाहेबांचा जिल्हा आहे, संवेदनशील जिल्हा आहे. त्यामुळे राज्यात ज्या ज्यावेळी असंवेदनशील घटना घडतात त्याचे पडसाद या ठिकाणी उमटतात. जी हत्या संतोष देशमुख यांची अतिशय क्रूरपणे झाली, ते फोटो पाहिले तर सर्व महाराष्ट्र रडला आणि ज्यांच्याजवळ ते फोटो, ज्या सरकारी प्रवृत्तीजवळ ते फोटो 60 दिवसापासून होते, त्यांना इतके दिवस झोप कशी लागली हा प्रश्न आहे. या मारेकऱ्यांना कठोरात कठोर शिक्षा तर होईलच, परंतु ज्या नराधमाने त्या संतोष देशमुखांच्या तोंडात जो मुतला, जेलमध्ये त्याला आता पाणी न पाजता जेलमध्ये त्याला आता मूत पाजायला पाहिजे. आणि बुलढाणा बंद आता जो होईल सोमवारी 10 मार्चला छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव समितीतर्फे मी सर्वांना म्हणजे आवाहन करतो की या संवेदनशील विषयात तमाम बुलढाणेकरांनी सहभागी व्हावं.
जर त्यांचा यामध्ये सहभाग नसेल तर सरकारनं राजीनामा का घेतला असा प्रश्न आहे. आणि राजीनामा त्यांचे संतोष देशमुखांच्या हत्येनंतर 3 महिने झाले ही सातत्यानं चर्चा सुरू आहे की वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेंचे संबंध आहे, त्यामुळं यांचा यामध्ये सहभाग आहे का असं त्या पक्षाच्याच नेत्यांनी सांगितलं होतं की यांचा कुठेतरी सहभाग आहे. आपण वेळोवेळी हे सगळ्यांनी ऐकलेलं आहे. त्यामुळं मला असं वाटतं की याची निपक्षपणे चर्चा याची हे व्हायला हवी चौकशी की यामध्ये कोणाकोणाचा सहभाग आहे. कोणी आमदार असेल, कोणी मंत्री असेल, तर कोणालाही सरकारने पाठीशी घालू नये. आणि जर त्यांचा सहभाग नव्हता तर राजीनामा का घेतला हेही सरकारनं स्पष्ट केलं पाहिजे.
9 डिसेंबर 24ला मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांची क्रूर हत्या झाली. त्या क्रूर हत्येचे फोटो गेल्या 2-3 दिवसापासून सोशल मीडियावर या ठिकाणी व्हायरल होत आहे. अतिशय निर्दयीपणे, क्रूरपणे मानवी चेहरा असलेल्या लोकांनी राक्षसी कृत्य या ठिकाणी केलं, म्हणून त्याचा निषेध म्हणून आज बुलढाणेकर आम्ही सर्वजण एकत्र आलो. तद्वतच परभणी या ठिकाणी सोमनाथ सूर्यवंशी यांचा कोठडीत झालेला संशयास्पद मृत्यू हा देखील एक लाजीरवाणी बाब या महाराष्ट्राच्या इतिहासात आहे आणि म्हणून यांनाही कठोर शासन त्या ठिकाणी झालं पाहिजे. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज आमचे आराध्य दैवत आहे. सातत्यानं या महाराष्ट्रामध्ये छत्रपतींचा अपमान केला जातो. प्रशांत कोरटकर सारखा माणूस छत्रपती शिवराय पळून गेले, छत्रपती शिवरायांचा एकेरी उल्लेख करतो. त्याचबरोबर राहुल सोलापूरकर हा छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याहून सुटताना औरंगजेबाला लाच देऊन सुटले अशा प्रकारचा या ठिकाणी नीच कृत्य करतो आणि म्हणून अशा या नीच प्रवृत्तीचा या ठिकाणी आम्ही निषेध करतो. ही जी वैचारिक दिवाळखोरी या महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळते आहे, त्या वैचारिक दिवाळखोरीचा आणि अशा या नालायक लोकांचा या ठिकाणी आम्ही निषेध करतो आणि संतोष देशमुख यांना न्याय मिळावा अशासाठी आम्ही सर्वजण आज निषेध या ठिकाणी व्यक्त करण्यास जमलेलो आहोत.
जी निर्घृण हत्या झालेली आहे, या हत्येच्या विरोधात बुलढाणेकरांनी येत्या 10 तारखेला सोमवारी बुलढाणा बंदचं आव्हान दिलेलं आहे. मी या बुलढाणेकरातल्या सर्व व्यापाऱ्यांना, सर्व नागरिकांना मी विनंती करतो की त्यांनी या बंद सक्सेस करण्याकरिता रस्त्यावर उतरायचं आहे. शांततेच्या मार्गाने आपल्याला हा बंद करायचा आहे आणि हा निषेध नोंदवायचा आहे.